तर पावसाने लावले दमदार हजारी. हे बघा पाऊस पडतोय बाहेर. काय हो, हे पेरणी होऊन देत नाही पाऊस. आणि करडवा आहे की पडला होता मोबाईल. करडवा का गाराटले ते. हे वासर विसर आकार चालू लुटून काढायचं. आणि पाऊस किती बाहेर चाललाय तो बघा आला. पाणी सगळं वाहतंय. पेरणी काय करून देत नाही. आणि आमचा मथुरचा छोटा मथुर. हा हा, इकडे बघ, गाराटला का रे कुत्र्या. छोटा मथुर, मथुरचा आपला पोरगा यो. मथुर सेम टू सेम मथुरच आहे दुसरा. बापावर गेले पोरगं. तर ही बघा आमचे राणी, हे कशी सोन्या. पाणी बघा बाग. आमच्या की बशी आलोय. वरून कसं दिसते एकदम डोंगरात. हे आपली म्हशी. लय वर आहे इकडे मी. ही समोरची मलवडे, ही सत्रेवाडी आहे बघा. ही डोंगराच्या खाली कासरवाडी, पांढरवाडीला पाऊस चाललाय. आणि पाऊस पडलाय, ते सगळीकडे पाणीच झाले. हे मेंढर आहे. शिंगणापूर डोंगर आहे. सत्तोबा.